आता मित्रांनो आम्ही आलोय बाळा राऊत यांच्या इथे आणि आता 7 थर कडक 7 थर लावायचा प्रयत्न चालू आहे.
हा तिरंगा तुम्हाला जरूर पाहायला मिळेल. कालच खरं तर 15 ऑगस्ट आपण पाहिला, मोठ्या उत्साहाने आपण.
तर मित्रांनो आता आपण आलोय नेरळमध्ये दादूच्या इथं, या साईडला बघू शकता. आणि आपले सगळे फॅन लोक आलेले आहेत दादूची.
दादूस कडे लागले, यायलाच लागतं.
यायलाच लागतोय, नाद नाही करायचा दादूचा, यायलाच लागतोय.
आता नवीन व्हिडिओ येते, दादूस तेल पितो.
दादूस तेल पितो. हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा लाडका PD Jadhav. तर मित्रांनो आज आहे गोविंदाचा दिवस आणि आज आपल्याला जायचं आहे म्हणजे बदलापूरमध्ये, बदलापूरमध्ये आपले कर्जतला पण जायचं आहे आणि कर्जतला पण जायचं आहे आणि खूप मजा येणार आहे. आणि बदलापूरमध्ये जे भरपूर असे अंडे आहेत ते पण तुम्हाला दाखवणार आहे. जास्त स्किप ना करू. या साईडला बघू शकता आपले पोरं आहेत.
पिंट्याची अंडी फुटली रे, पिंट्या गेला रे.
फुटली रे
आमचा पिंट्या
हे. आणि मुक्याचा थोडासा नुकसान झालेला आहे. मुक्याची कुणीतरी टाकी वाट लावली, टाकी फोडून घेतली कुणी.
काय करायचं आता? आता खूप त्रास झाला याला. मी लय सण करतोय यासाठी.
आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो किती हंडीचा बघा, हे बघा प्रॅक्टिसला बघा किती काय लागतोय बघा.
बघा बघा काय काय झालंय बघा बघा. हे बघा, कान माझा फुटलाय तरी मी पडदा फुटलाय तरी
हंडी सोपं नाहीये, कान पण फुटलाय. तर चला आपली सगळी पोरं आहे तिकडं. तर मित्रांनो तुम्ही या साईडला बघू शकता. बिट्टू, हे बिट्टू, श्रीकृष्ण एकदम गोविंदा आमचा छोटा बाबू किती सुंदर असा दिसतोय. आणि सम्राटनगरचा लाडका आहे तो आमचा ना बाबू. इकडे बघा पप्पा, दादा, बाय बाय. चला चला. खूप सुंदर असा गोंडस बाळ आहे आमच्या बाबडू बाबडू गागडू गागडू आप्पाचा, आमचा आप्पा, आप्पाचा विषय लय हाडे. कमेंट मध्ये नक्की सांगा मित्रांनो कसं वाटतोय आणि कसा क्यूट दिसतोय ते पण सांगा.
आपली गोळी कुठे गेलात पोरा?
परत परत परत
परत पोरा कमी आहेत. मयूर, पोरा कुठे आपली?
लवकर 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 लवकर. पुन्हा रंगे आजा, रंगे आजा. खोबरा घ्या, खोबरा घ्या, खोबरा घ्या. चला चला चला, थर लावा, थर लावा, पटापट पटापट थर लावा. तर मित्रांनो आता आपले थर आता लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता या साईडला. आणि ऋषीने कॅमेरा आणलाय आणि आमचा रोशन पण आलाय. चला रे.
ए, बोलू नका रे. गेला रे, माझ्या गेलाय. भाऊ पण गेलाय. चल. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. तर मित्रांनो, आता मानाची हंडी फोडायला लावली आमच्या पोराही. इथं मानाची हंडी ठेवली इथं, या साईडला बघू शकता. डबल एक लाव, डबल एक लाव. पोरं चढलेली आहेत वरती. हंडी फोडायची आहे. या साईडला हंडी लावले मस्त की. आणि माझा भाऊ पण आलाय, अल्पेश माने पण आले. चलो चलो.
ए आद्या, एक नॅपकिन दे परत. ए बस, चल.
चलो चलो चलो. घे आद्या, पुढे घे. ए! दादा, ए दादा. या.
ए, ऋषी ऋषी ऋषी.
थोडंसं इकडे सरका. सात थर लावण्याचा हा देखील प्रयत्न असणार आहे. यशस्वीरित्या प्रयत्न आपण पाहिला. आदेश प्रतिष्ठान आम्ही बदलापूरकरचा सात थर त्यांनी लावले, तर नंतर सहा थरांचा सलामी आपण पाहिली लोढा पण गोविंदा पथकाची आणि आता सात थर आपण पाहिलं कर्जत प्रतिष्ठानचे देखील सात थर आणि आता पुन्हा एकदा सात थर लावण्याचा प्रयत्न करतात सम्राट मित्रमंडळ गोविंदा पथक.
आता मित्रांनो, आम्ही आलोय बाळा राऊत यांच्या इथे आणि आता सात थर कडक सात थर लावायचा प्रयत्न चालू आहे.
हा तिरंगा तुम्हाला जरूर पाहायला मिळेल. कालच खरं तर 15 ऑगस्ट आपण पाहिला, मोठ्या उत्साहाने आपण साजरा केला आपण भारतीयांनी आणि आज आपण पाहतोय पुन्हा एकदा तिरंगा फडकताना तुम्हाला जरूर दिसेल. सम्राट मित्र मंडळ यांच्या माध्यमातून एक, दोन, तीन, चला थोडंसं सहकार्य करा. बघा, नुकताच जो गोविंदा पथक दाखल झालाय, थोडंसं पुढे सरका. चार, पाचवा गोविंदा देखील जाऊन बसला. थोडासा आवाज कमी ठेवा. पाच,
कडक कडक.
सहा, कडक उभा राहिलाय. सातवा देखील वनाला रचला गेला. क्या बात आहे! एकदा जोरदार टाळ्या. सम्राट मित्रमंडळाला गोविंदा पथकासाठी कैलासवासी मोहन राऊत साहेब यांच्या नावाने हा गोविंदा पथक तुम्हाला दरवर्षी पाहायला मिळतो. यंदा देखील तुम्हाला सात जणांची सलामी पाहायला मिळते. Yes DJ.
Thank you, thank you so much. सात थरांची कडक सलामी आपण पाहतोय. बाळादादा राऊत साहेब, त्याचबरोबर विशाल सुरोशे असतील, यांच्याकडून 1000 रुपयाची कॅश प्राईज दिली आहे चिमुकलीसाठी. दिले मात्र सातव्या थराची सलामी दिली आहे. आणि अब्दुल हुसेन यांच्याकडून देखील 500 रुपयाचं कॅश प्राईज आहे या चिमुकलीसाठी. एकदा जोरात टाळ्या. एक सुंदर ट्रॉफी, त्यानंतर पारितोषिक देऊन आपण सन्मानित करतोय. खास करून रोहित धनगर यांना तुम्ही पाहिलं.
तर मित्रांनो, आता सात थर लावलेत कडक आणि आमच्या बाबूभाई मुलं आलं का, बाबूभाई आला ना गाव राडा. आता आज बदलापूरमध्ये राडा होणार आहे, कर्जतमध्ये पण राडा होणार आहे. या साईडला बघू शकता आपली दिदी सातव्या थराची टॉपर. तर चला, आता जायचं आपल्याला भाविक माताकडे. चला. चला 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 चला. आहे का कोण? आहे का बाबूभाई शिवाय? बाबूभाई शिवाय कोण आहे का? तर आमचे मित्र, आमचे कोच म्हणजे आमचे आदेश आणि खूप मेहनत केली आदेशनी.
जबरदस्त जबरदस्त, एक नंबर, एक टेक मध्ये 7 थर लागले.
70 लावलेत आपण, कडक लावलेत.
गाडी सरळच घे ना, डायरेक्ट सरळ तिथं.
चला चला, अजून काय बोलणार सर?
अरे एकच नंबर, आता सगळीकडे 7 थर.
तर मित्रांनो, आता आलो आम्ही आपल्या भाऊच्या इथं आणि सर आपले हे आमचे लाल्या कोच आहे आणि किती तर लावले?
हॅलो, स्वर्गीय
आता एवढं 7 थराची कडक सलामी देऊन आलो बाळासाहेब.
मोहन शेठ राऊत
आता भाऊची तर कडक सलामी द्यायची आम्हाला.
कडक सलामी द्यायचं.
प्रतिष्ठान रामनगर शिरगाव.
आनंद कसा वाटतो?
म्हणजे भाऊचं नाव
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या पथकासाठी.
बाळाचे इथं पडला.
या पथकाला एक हंडी फोडण्याचा मान सुद्धा मंडळाच्या वतीनं मानाची हंडी फोडण्याचा मान त्यांना देण्यात आलेला आहे.
एक नंबर गाणं पण वाजवला आज, पोरं पण खूप नाचत होती. तर सात तर लागले. आवाज काय येणार नाही तरी पण तुम्ही समजून घ्या.
या भावनेतून प्रत्येकाने प्रत्येकाला या ठिकाणी विशेष सहकार्य करायचं आहे.
हॅलो, यानंतर राधाकृष्ण गोविंदा पथकाने तयार राहायचं आहे.
3, 2, 1, स्टार्ट. या ठिकाणी वर गेलेलं आहे. 1, 2, 3, 4 आणि हे 5. आरामात या ठिकाणी राधाकृष्ण गोविंदा पथक आपण आपला मनोरा खाली उतरवायचा आहे.
काय बोलता दादा?
चला डीजेच्या समोर या, स्पीकर समोर मुख्य लक्षात असू द्या.
सात सालांची समोर.
हे दादा ऐक ना,
आकाश शेठ.
ओके. तिरंगा गोविंदा पथक आहे.
तिरंगा, तिरंगा. काल 15 ऑगस्ट 79वा स्वातंत्र्य दिन काल झालेला आहे आणि आज सलामी देण्याचा प्रयत्न या गोपाळ काळेच्या निमित्ताने या ठिकाणी सम्राट गोविंदा पथक करत आहे.
तिरंगा.
एक, दोन, तीन, चार, पाचवा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. पाच, सहा आणि तिरंगा सात. प्रत्येक जण या तिरंगाला सलामी देईलच असा या ठिकाणी सम्राट गोविंदा पथक. बदलापुरातील दोन स्थानिक गोविंदा पथक, या अगोदर आदेश प्रतिष्ठान शिरगाव बदलापूर आणि त्यानंतर सम्राट गोविंदा पथक यांनी सात थरांची सलामी दिलेली आहे. काही झाले नाहीये. Yes, DJ, come on. स्वर्गीय मोहन राऊत प्रतिष्ठान फाउंडेशन गेली 8 वर्ष याच नावाने हा गोविंदा पथक, आवडीचा गोविंदा पथक.
सागर राऊत, त्यानंतर प्रतीक राऊत, सर्व राऊत, आमचे प्रवीण भाऊ यांचा सहकार्य आम्हाला नेहमी असतो. त्यामुळे आज आम्ही सात तरी लावले.
अरे वा वा वा!
Hello, hello, hello. आपल्याकडे मानाच्या तीन अंडे आहेत. एक जो सर्वात जास्त मानवला असेल त्याला ती अंडी आहे. एक दुसरी रामनगर गोविंदा पथकाला आहे आणि तिसरी ती अंडी सम्राट मित्र मंडळ.
सगळ्या सम्राट गोविंदा पथकाला विनंती आहे, पाण्याच्या टाकीजवळ सगळ्यांनी जमायचं. एक गाणं होऊ दे.
अरे बाबू शेठ आला.
काय खायला आलो?
आपण मंचुरियन. आणि आपला दादूचे इथं आलेलं आहे. कसं वाटतंय तुला?
एकदम भारी वाटतंय.
आणि पावसाच्या आनंदामध्ये गरम गरम मस्त मंचुरियन खायचं आहे.
खायचं. आणि दादू आता एक शो दाखवणार आहे आपल्याला. शो दाखवणार. हा?
बघूया आता.
त्याला
हा.
त्याचा शो झालेला आहे.
शो झालाय.
शो झालेला आहे.
शो झालेला आहे. परत जर विनंती केली तर करू शकतो.
कापायला लागलो तो. वैभव शेठ यांचं आगमन झालं इथे आपल्याला. त्यांच्या पदस्पर्शाने काय यो बाबू बाबू पदस्पर्शाने पावन झाले आपलं.
बाबू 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 आहे. बाबू काय कसं वाटलं पण आजचं नियोजन?
एक नंबर नियोजन. चालूच नाही आहे. मला असं वाटतं चालू नाही. नाही, चालू नाही ना?
चालू आहे, चालू आहे.
काय बोलतो?
हे बघ, खोटा नाही बोलणार. व्हिडिओ चालू आहे, फक्त जेवणाची आपली सोय होणार आहे. पण ती कधी होते असं आलं की 4 वाजले.
280चे लेक्स मारतात.
280 लेक्स मारतात बाबूभाई. त्याच्यामुळे बाबूभाई तरी बॅट वरती टॅप मारला, चौका घ्यायलाच पाहिजे. विशेष गोल. काय बोललो? विशेष गोल.
आज गोकुल अष्टमी आहे. चार टोप खपलत, दोन टोप लावलं. हॉटेल भाग्यश्री त्याला मध्ये आज घालत यायलाच लागतं.
तर मित्रांनो, काल काय ब्लॉग एंड करता आला नाही आणि पाऊस एवढा होता ना मित्रांनो, भरपूर, म्हणजे सकाळपासून स्टार्ट झालं तर रात्रीपर्यंत. आम्हाला घरी यायला रात्रीचे 3 वाजले. आम्ही गेलतो कर्जतला. कर्जतची एक आपल्या हंडी होती, ती भेटली आपल्याला. आणि व्हिडिओ काय जास्त काढता आली नाही, कारण का एवढा पाऊस होता ना, मोबाईल म्हणजे पिशवीमध्ये मोबाईल ठेवलेला, तो मोबाईलच्या म्हणजे पिशवीच्या आतमध्ये पण पाणी, पूर्ण अख्खी पाणी, पूर्ण बॉडीच भरलेली मित्रांनो. तर मजा तर भरपूर आली, पण थकवा पण एवढा होता ना, कारण का पूर्ण अख्खा दिवस भिजलेलो आणि अंग पण पूर्ण गरम झाला होता. आणि रात्रीचे 3 वाजता आलो, मग त्याच्यानंतर आंघोळ बिंघोळ करून मस्त की आपण 4 वाजले. आणि घरी तर मम्मीने तर भरपूर बडबड केली प्रीतीला. तर काय हरकत नाही मित्रांनो, वर्षातून पहिला एकच दिवस असतो आपला दहीहंडीचा. आणि सम्राट गोविंदा पथकने भरपूर असे थर लावलेत. आपल्याला जेवढ्या पण व्हिडिओ काढता आले तेवढ्या काढल्या आणि खूप धमाल मस्ती केली. एन्जॉयमेंट पण खूप झाला. भाऊंच्या इथं पण झाला, बाळाच्या इथं पण झाला, म्हणजे भरपूर पोरांनी एन्जॉय केला. आणि तिरंगाचं म्हणजे ते थर होते ना तिरंगाचे, एवढे भारी वाटत होते ना, आणि लोकांना पण खूप असं बघायला पण खूप बरं वाटत होतं. तर कमेंटमध्ये नक्की सांगा सम्राट गोविंदा पथक कसं होतं. आणि नवीन असेल चॅनलवरती तर PD जाधवला बेल आयकॉनवर क्लिक करा पटापट आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, नेक्स्ट व्हिडिओला भेटूया आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओपर्यंत. चला, बाय बाय.